गणपती बाप्पा
सावळीविहीर येथील गणपती उत्सवात सामाजिक जातीय सलोखा पाहावयास मिळाला. सावळीविहीरचा राजा जेबी बॉईज मित्र मंडळाकडून गणरायाची मोठ्या उत्साहात प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. गेल्या दहा दिवसापासून अनेक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम मंडळाच्या माध्यमातून घेण्यात आले. शेवटच्या दिवशी आरपीआयचे युवा जिल्हाध्यक्ष प्रदीप उर्फ पप्पू भाऊ बनसोडे हे सपत्नीक उपस्थित होते. त्यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. या प्रसंगी अखिल भारतीय सरपंच महासंघाचे अध्यक्ष बाळासाहेब जपे, गणेश बनसोडे, गणेश आगलावे, स्वप्नील पारडे सह गावातील प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी बाळासाहेब जपे म्हणाले, आपले मत व्यक्त करताना म्हणाले की गेल्या दहा दिवसांपासून सावळीविहीर येथे अनेक मंडळांनी गणपतीची प्राणप्रतिष्ठा केली. चांगले सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम साजरे केले. सर्व मंडळांना त्यांनी शुभेच्छा देऊन धन्यवाद दिले. प्रदीप बनसोडे म्हणाले की या मंडळाच्या माध्यमातून तरुणांना उद्योगधंद्यासाठी प्रयत्न करावा, तसेच सर्व जनतेला सुखसमृद्धी लाभू दे, जातीय सलोखा या भारत देशात राहावा यासाठी गणरायाकडे प्रार्थना केली. मंडळाच्या वतीने नागरिकांना डाळबट्टीचे भोजन ठेवण्यात आले होते. आरतीनंतर सर्व नागरिकांनी या भोजनाचा लाभ घेतला.
आज अनंत चतुर्थी या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव मोठ्या अ, उत्साहामध्ये संपन्न होत आहे आणि या दिवशी सावळीविहीर बुद्रुकमध्ये या ठिकाणी ग गणेश बनसोडे युवा प्रतिष्ठान सोमय्यानगर सावळीविहीर यांच्या वतीने या ठिकाणी अ, महाआरती होऊन अ, राहता तालुक्याचे अ, श्री बनसोडे साहेब आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी गणपतीची महाआरती झाली. यानंतर अ, ज- महाभोजनाचा कार्यक्रम या मंडळाच्या मार्फत ठेवलेला आहे. सावळीविहीर बुद्रुकमध्ये जी बी बॉईज नावाने हे जे मंडळ आहे, गेल्या अनेक वर्षापासून अनेक अ, सांस्कृतिक अ, उपक्रम घेऊन या ठिकाणी अ, गणपतीचं मोठ्या उत्साहामध्ये अ, त्यांनी अ, स्थापना करून आज अनंत चतुर्थीच्या दिवशीच्या निमित्ताने महाभोजनाचं आयोजन केलेलं आहे. अतिशय उत्स्फूर्तपणे हा कार्यक्रम या ठिकाणी गणेश बनसोडे आणि त्यांच्या सर्व मित्रमंडळाने आयोजित केलेला आहे. मी त्यांना सावळीविहीर गावच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो.
आज गणेश बनसोडे प्रतिष्ठानच्या वतीने अ, गणपती मंडळाच्या माध्यमातून सर्व युवकांना या ठिकाणी एकत्र करण्याचं काम या मंडळाच्या मार्फत झालेलं आहे. तरी यांच्या मार्फत मंडळाला मंडळाच्या सर्व युवक कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की सर्व एकत्र येऊन काहीतरी व्यवसायाची लाईन आपण सर्वांनी ग्रुपच्या माध्यमातून करावी. प्रत्येकाला व्यवसाय भेटला पाहिजे. मी या निमित्ताने मी सर्व मंडळाला विनंती करतो व जो उपक्रम सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी राबवलेला आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचा राबवलेला आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो. निदर्शन थांबतो.